संदेश या ठिकाणी आपल्यासाठी येणार आहे. आमदार जयंत पाटील साहेब यांच्या फोनवरती ते लावलेलं आहे आणि ते आपल्या सर्वांशी या ठिकाणी बोलत आहेत.
राऊत साहेब, बोलू शकता आपण.
हॅलो.
हा साहेब, बोला आपण.
हॅलो, जय maharashtra सगळ्यांना.
जय maharashtra.
मी खरं म्हणजे आज माननीय जयंतराव पाटील यांच्याबरोबर येणार होतो आजच्या आपल्या यात्रेसाठी शुभारंभाला. Nilesh lanke हे ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा लढ्यामध्ये उतरलेले आहेत, हुकुमशाही असेल, लोक त्यानंतर संविधानाच्या बचावासाठी असतील, तुमच्या जिल्ह्यातल्या दहशतवादाविरुद्ध असेल, महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. आणि कधी काळी Nilesh lanke शिवसैनिकच होते, त्याच्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना कायम आशीर्वादच दिलेला आहे, आपल्याला माहीत असेल. पण आजच्या या सोहळ्यासाठी, कार्यक्रमासाठी इच्छा असूनही येता आलं नाही. पण मी इतकंच सांगेन की ही यात्रा पुढे चालणार आहे. यात्रेच्या सांगता सोहळा जो आहे 16 तारखेला, 16, तर त्यांनी माननीय आदित्य ठाकरे यांना येण्याची विनंती केली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आदित्य साहेबांनी त्यांची ती विनंती मान्य केली आहे 16 तारखेला येण्यासंदर्भात. आणि मधला एखादा दिवस पकडून मी स्वतः त्यांच्या त्या यात्रेमध्ये सहभागी होईन. महाविकास आघाडीच्या 48 आपण एकत्र लढतो आहोत. आणि जयंतरावांना सांगेल, सांगली असेल, भिवंडी असेल, नगर असेल, या सर्वत्र आपण एकत्र या सगळ्या 48 जागा लढू. आणि दिल्लीमध्ये आम्हाला पाहण्याची फार इच्छा आहे. आपण सगळ्यांनी त्यासाठी काम करू. तूर्त मी एवढंच सांगतो, कारण मी स्वतः रायगड जिल्ह्यातल्या एका कार्यक्रमात आहे, पण लवकरच नगर जिल्ह्यामध्ये येईन. जय हिंद, जय maharashtra.